श्री स्वामी समर्थ. नमस्कार. कुंभ राशीच्या जातकांना तुमच्या सर्व शांत कल्पनांना जबरदस्त हादरा बसणार आहे. येत्या 10 दिवसात तुमच्यासोबत भयंकर घडू शकते. हा काळ तुमच्यासाठी केवळ एक महिना नाही, तर एक मोठा कांड सिद्ध होणार आहे. एक असा गुपित स्फोट जो तुमच्या जीवनाची दिशा कायमची बदलून टाकेल. या महिन्याच्या सुरुवातीला तुमच्यासोबत आकर्षक आणि प्रेमळ स्वामीग्रह शुक्र तुमच्याच राशीत तळपेल, तुम्हाला असीम ऊर्जा देईल. पण त्यावेळी ग्रहमंडळात एक मोठे षडयंत्र रचलं जात आहे. शनी आणि मंगळ यांच्या क्रूर युतीमुळे तुमच्यावर चहूबाजूने दबाव येईल आणि ज्यावेळी ज्या गोष्टी तुम्ही इतके दिवस दडवून ठेवल्या होत्या, त्या ज्या व्यक्तीने तुमच्या पाठीत खंजीर खुपसला, ज्यांनी तुमचं आर्थिक गुपित लपून ठेवले, त्या सर्वांचे सत्य आता धडधडत्या प्रकाशात येणार आहे. तुमच्या नात्यामध्ये तिसऱ्या व्यक्तीचा हस्तक्षेप, करिअरमधील सहकाऱ्यांची फसवणूक किंवा मालमत्ते संबंधाचे जुने वाद यापैकी काहीतरी मोठं रहस्य उघड होणार आहे, ज्यामुळे महिन्याच्या सुरुवातीलाच म्हणजे 1 ते 10 ऑक्टोबर तुम्हाला एक मोठा झटका बसणार आहे, जो तुम्हाला संभ्रमात टाकेल आणि अनेक रात्रीची झोप उडेल. सावधान राहा मित्रांनो, कारण हा काळ तुमच्या संयमाची आणि धैर्याची कसोटी बघणार आहे. पण घाबरून जाऊ नका. कुंभराशी ही न्यायाची आणि संतुलनाची रास असते. तुम्हाला घाबरवण्यासाठी आलेले हे कांड तुमचं सर्वात मोठी संधी घेऊन येणार आहे, कारण सत्य बाहेर आल्यावर तुम्ही एकटे पडणार नाही. ज्या क्षणी तुम्हाला सर्वात भीती वाटेल त्याच क्षणापासून भाग्याचा पलटवार सुरू होईल. लक्षात घ्या मित्रांनो, मध्यकाळच्या तुमचे आर्थिक व्यवहार पुन्हा मार्गी लागतील, थांबलेले पेमेंट मिळेल आणि तुमच्या मेहनतीची दखल घेऊन करिअरची उंचीसुद्धा तुम्हाला गाठता येईल. भावनिक वादळानंतर तुमचे प्रेम अधिक भावनिक, प्रामाणिक आणि ताकदवार होणार आहे. हा महिना तुमच्या अस्तित्वाची खरी परीक्षा घेणारी आहे. तुम्ही संयम ठेवून धैर्याने उभे राहून या कांडातून, या मोठ्या भयंकर वादळातून यशस्वीपणे बाहेर पडाल आणि तुमची खरी ताकद जगाला दाखवून द्याल. तुम्ही या मोठ्या बदलांना सामोरे जाण्यासाठी भीती व संधीने भरलेल्या या थरारक भविष्यात डुबकी घेण्यासाठी तयार आहात का? तर कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्यावरील हे सर्व संकटे दूर होण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. त्यासोबतच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं पूर्ण भक्तिभावानं श्रद्धेने लिहा. स्वामीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. तुम्ही ज्या संतुलनासाठी ओळखले जाता त्याला थेट आता आव्हान मिळणार आहे कुंभ राशीच्या जातकांनो, कारण ऑक्टोबर 2025ची सुरुवातच केवळ एका नवीन महिन्याने नाही, तर एका विस्फोटक बदलाने होणार आहे. तुमचा स्वामीग्रह शुक्र, तुमचा स्वामीग्रह शनी तुमच्या राशीत तळपून तुम्हाला आत्मविश्वास देईलच, पण त्याचवेळी आकाशातून शनी आणि मंगळ यांची युती दडपल्यामुळे ढग येऊ शकतात.
जाणून घ्या आता तुम्हाला नक्की कशापासून सावध राहायचे. हा काळ तुमच्या जीवनातील सर्व जुनी अर्धवट राहिलेली प्रकरणे आणि लपलेले सत्य उघड करणार आहे. शनीच्या प्रभावाखाली तुमच्यावर गुपचूप डाव खेळणाऱ्या लोकांचे मुखवटे गळून पडतील. मंगळ तुमच्या कुटुंबातील या नात्यामधील गुप्तवाद किंवा प्रतिष्ठेसंबंधीचे प्रश्न समोर आणेल, ज्यामुळे काही गोष्टी बदलून फुटणार आहेत. शॉक आणि संधीचे काही प्रकरणं सुद्धा होतील. जसं की महिन्याच्या सुरुवातीला 1 ते 5 ऑक्टोबर तुम्हाला एक जबरदस्त धक्कादायक खुलासा किंवा गोंधळ अनुभवायला मिळेल. पण घाबरू नका जाऊ मित्रांनो, मध्यानंतर म्हणजे 5 ते 10 ऑक्टोबर हेच ग्रह सकारात्मक स्थितीत येतील आणि ज्या कांडाची सर्वात भीती वाटत होती तीच घटना तुमच्यासाठी मोठी संधी ठरणार आहे. या महिन्यात तुम्ही जळणार नाही, तर उलट सोने अधिक तेजस्वी हवे तसे तुमचा खरा सामर्थ्य आणि मानसन्मान जगासमोर येईल. तुम्ही फक्त शांत आणि संतुलित राहून या आगीला सामोरे जाण्यासाठी तयार राहा. कुंभ राशीच्या जातकांनो, हा महिना म्हणजे महिन्याच्या सुरुवातीवरच तुमच्या तिजोरीवर मोठा परिणाम करणार आहे. दमदार लाभ तर होणारच आहे, पण धक्कादायक नुकसान सुद्धा होईल. कुंभ राशीसाठी ऑक्टोबर 2025 आर्थिकदृष्ट्या मजबूत असला तरी तो खेळोबा म्हणजे चढ उताराचा असेल. तुमच्या कमाईत मोठी वाढ होण्याची शक्यता आहे, पण त्याचवेळी तुम्हाला आर्थिक कांड म्हणजे समोर असल्याची सावधगिरी बाळगावी लागेल. आर्थिक धोका, जसं की महिन्याचा पहिल्या आठवड्यात तुमचं बजेट बिघडेल. अनपेक्षित खर्च, जुनी थकीत देणी किंवा अचानक आलेल्या कौटुंबिक गरजामुळे आर्थिक दडपण तुम्हाला येईल 1 ते 5 ऑक्टोबर. आणि त्यानंतर मित्रांनो, भावनेच्या भरात कोणतंही मोठं कर्ज घेऊ नका, नाहीतर पुढे पश्चाताप करावा लागेल. त्यासोबतच याच काळात एक मोठे आर्थिक वादळ, आर्थिक गुपित उघडे होईल मध्यकाळात, जसं की तुमच्या कुटुंबातील भागीदारीने लपवलेली मालमत्ता, गुंतवणूक किंवा भागीदारीसोबतची माहिती अचानक तुमच्यासमोर येईल आणि हा खुलासा काहींना मोठा फायदा मिळवून देणार आहे तर काहींना धक्का बसवणार आहे. त्यासोबतच मित्रांनो, या आव्हानानंतर गुरुचा प्रभाव तुम्हाला साथ देईल. पगारवाढ, बोनस, थांबलेले पेमेंटचे दरवाजे उघडतील. जमीन, सोने किंवा साईड बिझनेसमधून पैसा येण्याचे नवे स्रोत तयार आहेत. यासाठी एक सल्ला असेल की मोठी गुंतवणूक करण्या सुरुवातीला न करता 10 तारखेनंतरच करा, कारण या महिन्यात पैसा येईल, पण आधी एखादी मोठी गोष्ट म्हणजे धक्का देऊन जाणारी तुमच्यासोबत घडेल. त्यासोबतच मित्रांनो, करिअर व्यवसायाबद्दल बोलायचं झाल्यास मोठं कांड, मोठी उलथापालथ आणि एक नवीन ओळख मिळेल. जसं की तुमच्या कार्यक्षेत्रात वाद येणार आहे, वादळ येणार आहे. तुम्ही आतून हिरो म्हणून बाहेर पडणार की बळीचे बकरी ठरणार हे आता पुढे समजेल. जसं की ऑक्टोबर 2025 हा कुंभ राशीच्या लोकांसाठी करिअरमध्ये चाचणीचा काळ आणि प्रगतीची संधी दोन्ही घेऊन येणार असेल. हा महिना तुमच्या कामाच्या ठिकाणी एक मोठा कांड घेऊन येईल, ज्यामुळे तुमच्या पदावर आणि प्रतिष्ठेवर थेट परिणाम होईल. जसं की 1 ते 5 ऑक्टोबर तुमच्या सुरुवातीला ऑफिसमध्ये तुमची सुरक्षितता धोक्यात येऊ शकते. तुम्हाला वरिष्ठाकडून अनेक कठोर जबाबदाऱ्या मिळतील आणि मग राजकारण, बॅक स्टॅबिंग आणि तुमच्याबद्दलचे गैरसमज समोर येतील. तुमच्या कामावर टीका होईल. पण लक्षात ठेवा, हा काळ संयम ठेवण्याचा आहे. चुकूनही कोणाविरुद्ध एक शब्दही बोलू नका मित्रांनो. त्यासोबतच तुमच्या जवळच्या एखाद्या सहकारी किंवा भागीदार यांच्यावर गुप्त फसवणुकीमुळे उघड होईल आणि अचानक झालेले धक्कादायक बदल तुमचं पद, जबाबदारीवर परिणाम करू शकतात. मात्र हे सत्य बाहेर आल्यावर तुमची प्रामाणिक प्रतिमा अधिक मजबूत होईल आणि तुम्ही कामाच्या ठिकाणी अधिक सन्मानाने उभे राहाल. कुंभ राशीच्या जातकांनो, 10 तारखेनंतर पण बुध आणि शुक्राची साथ तुम्हाला नेतृत्व कौशल्य देईल. महत्त्वाच्या प्रोजेक्ट्समध्ये तुमची छाप पडेल. नोकरी बदल इच्छिणाऱ्यांना उत्कृष्ट ऑफर मिळण्याची सुद्धा संधी आहे मित्रांनो. आणि या महिन्याच्या करिअरमधील हा मोठा भूकंप तुम्हाला कमजोर नाही तर नवी दिशा आणि मोठा टप्पा देणार आहे. फक्त धीर धरा, तुमची खरी ताकद उभी राहण्यासाठी हे वादळ आवश्यकच आहे मित्रांनो. त्यासोबतच प्रेम संबंध आणि नाती याबद्दल बोलायचं झाल्यास तुमच्या नात्याची परीक्षा, एक गुप्त वादळ तुमचे प्रेम अधिक मजबूत करण्यासाठी येणार आहे. शुक्र जसा तुमचा जो ग्रह आहे या महिन्यात प्रेमात सौंदर्याने ओढ निर्माण करू शकतो, पण शनी आणि मंगळाची ऊर्जा तुमच्या भावनिक जीवनात मोठा हादरा आणू शकते. हा महिना तुमच्या नात्यातील सर्व लपलेल्या गोष्टीचा पर्दाफाश करू शकतो. तुम्ही जर रिलेशनशिपमध्ये असाल तर महिन्याच्या सुरुवातीलाच एखादा गैरसमज, गुप्त वाद किंवा तिसऱ्या व्यक्तीचा हस्तक्षेप संभवण्याची शक्यता आहे. विशेषतः जे विवाहित जोडपं आहे त्यांना थोडं घरगुती तणाव किंवा सासरकडून दबाव जाणवू शकतो आणि या काळात तुमचा संवाद तुटूही शकतो. त्यामुळे प्रत्येक शब्द महत्त्वाचा आहे मित्रांनो. त्यासोबतच कुंभ राशीसाठी या महिन्यात एक अतिशय खास भावनिक भानगड उभी होणार आहे. तुमच्या जोडीदाराने लपवलेली एखादी गोष्ट कबूल करणे किंवा तुमच्या आयुष्यातील जुन्या नात्याचं पुनर्गमन होणे किंवा मित्रासोबत एखादं प्रेम प्रकरण उघड होणे असा धक्कादायक खुलासा तुम्हाला हादरून टाकू शकतो. पण अंतिम अंतिम निर्णय ज्याची नाती टॉनिक्स आहेत किंवा ब्रेकअपच्या मार्गावर आहेत त्यासाठी हा महिना ठोस निर्णयाचा असणार आहे. 10 तारखेनंतर तुम्हाला एक असा निर्णय घ्यावा लागेल जो तुम्हाला मोकळीकपणा देईल. लक्षात ठेवा, जे काही उघड होईल ते तुमच्या हितासाठीच असेल आणि हा महिना तुमच्या नात्याची सफाई परीक्षा घेणार आहे. या वादळातून पार पडल्यानंतर तुमचं प्रेम अधिक प्रामाणिक, स्वच्छ आणि ताकदवार बनेल. त्यासोबतच मित्रांनो, कुंभराशीच्या जातकांनो, पाठीमागून वार, चेहऱ्यावरचा मुखवटा आणि तुमचा पलटवार कसा असणार आहे, जसं की तुमच्या शांततेचा गैरफायदा घेणाऱ्याचा पर्दाफाश होणारच आहे आणि आता कांडातून या मोठ्या भयानक वादळातून तुमचा न्याय बाहेर येईल. पण कुंभराशीचे लोक शांत आणि संतुलित असले तरी या महिन्यात काही लोक त्यांचा सवयीचा फायदा घेऊन त्यांच्या विरुद्धच म्हणजे तुमच्या विरुद्धच गुप्त डाव खेळू शकतात.
ऑक्टोबर 2025 हा महिना तुमच्या आयुष्यातील लपलेले चेहरे समोर आणणार आहे, गुप्त विरोधकांना उघड करणार आहे. त्यामुळे सुरुवातीचे 5 दिवस तुमच्या ऑफिसमध्ये, व्यवसायात किंवा अगदी जवळच्या नात्यामध्ये कोणतीही तुमच्यावर काळजीपूर्वक नजर ठेवत आहे. हे लोक तुमच्या यशाने जळत असतील, काटकारस्थान करतील आणि अफवा पसरवून तुमची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्नही करतील. अत्यंत सावधान राहा. कोणासोबतही तुमच्या वैयक्तिक योजना किंवा आर्थिक गुपिते बोलू नका. त्यामुळे या महिन्याच्या मध्यावर जसं की 5 आणि 10 ऑक्टोबर तुमच्या एखाद्या व्यक्तीबद्दलचा संशय पक्का होऊ शकतो. चोरून केलेली कृती, निंदा आणि तुमच्याविरुद्ध रचलेला चलाखीचा प्लॅन अचानक उघड होऊ शकतो. ग्रहांची साथ मिळाल्यामुळे तुमचा बचाव होईल आणि त्याच्या डोक्यावर त्याचा डाव उलटेल. तर मित्रांनो, महिन्याच्या शेवटी जसं की या महिन्याच्या 10 तारखेनंतर ऑक्टोबरच्या सत्य तुमच्या बाजूने असल्याने तुम्हाला मोठी ताकद मिळणार आहे. तुमचा शब्द नाही तर तुमचे काम विरोधकांना चोख उत्तर देणार आहे. ज्यांनी पाठीमागून डाव खेळला त्यांची मर्यादा आणि नामुष्की जगासमोर येईल. हा महिना तुमच्या विरोधात उभे असलेल्यांना त्यांची जागा दाखवून देईल. एक मोठं भयंकर वादळ होईल, पण त्यातून तुमचा सन्मान आणि खरी ताकद उभी राहणार आहे. त्यासोबतच मित्रांनो, या महिन्यात तुमच्या या वादळात इतके व्यस्त तुम्ही असाल की तुमचं शरीर तुम्हाला धोक्याचा इशारा देईल. ऑक्टोबर 2025मध्ये कुंभ राशीच्या लोकांचं आरोग्य हे मानसिक आणि शारीरिक दोन्ही बाजूनी मोठी परीक्षा घेणार आहे. तुमच्या डोक्यावरची जबाबदारी आणि मानसिक चिंतेमुळे शरीरावर ताण येऊ शकतो आणि हा महिना तुम्हाला तुमच्या शरीराचे ऐकण्यास भाग पाडेल. सुरुवातीचे 2 आठवडे म्हणजे सुरुवातीचे 2 आठवडे हे तुम्हाला झोपेची कमतरता, डोळ्याचा थकवा, मायग्रेन किंवा पोटाशी संबंधित त्रास जाणवू शकतो. मानसिक तणाव वाढल्यामुळे हाडदुखी, अंगदुखी, सांध्यामध्ये कडवटपणा जाणे. महिलांसाठी हार्मोनल्स बदल त्रासदायक ठरू शकतात. तुमच्या आत सुरू असलेल्या भावनिक संघर्षाचे प्रतिबिंब शरीरावर दिसेलच. दुर्लक्ष न करण्याची गरज आहे मित्रांनो, कारण तुम्हाला त्वचा, केस, पचन संबंधित तक्रारीकडे अजिबात दुर्लक्ष करून चालणार नाही. कारण या कांडात तुमचे लक्ष विचलित झाले तर तुम्हाला महिनाभर पश्चाताप करावा लागेल. सुदैवाने 10 तारखेनंतर म्हणजे ऑक्टोबर महिना तुम्हाला या तणावातून हळूहळू सुटका मिळेल. योग, साधना किंवा संगीतामुळे तुमचं मन शांत होईल आणि पूर्वी बिघडलेल्या तब्येतीत सुधारणा देखील जाणवेल. आणि या महिन्यात व्यस्त राहा मित्रांनो, पण स्वतःच्या आरोग्याकडे भान विसरू नका. त्यासोबतच एक सल्ला आहे की स्वतःच्या आरोग्याचं भान न विसरता तुम्हाला तणावातून बाहेर काढले जाईल. शरीर आणि मनाचे संतुलन राखले तर ऑक्टोबरचा हा 10 दिवसाचा काळ आणि पुढे सुद्धा मोठा संघर्ष तुम्हाला नक्कीच जिंकून देऊ शकतो.
तर मंडळी, या ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे 10 तारखेपर्यंत हा महिना म्हणजे आव्हाने संधीने भरलेला असणार ठराविक असेलच, पण या सर्व चढ उतारावर मात करून या संघर्षातून यशस्वी होण्यासाठी फक्त एकाच गोष्टीची गरज आहे. शिस्त ठेवा, संयम ठेवा आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. तुमचा अंतिम विजेता असणारच आहे. या 3 मंत्राच्या बळावर तुम्ही केवळ टिकून राहणार नाही तर विजेते म्हणून देखील बाहेर पडाल आणि तुमच्या जीवनाला एक नवीन उज्ज्वल दिशा द्याल. तर मला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा. त्यासोबतच स्वामीचा आशीर्वाद तुमच्यावरती सदैव राहण्यासाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं श्रद्धेने लिहा. ज्यांनी चॅनलला या सबस्क्राईब नाही केलं त्यांनी चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्की करा.